प्रगती होणार आहे. त्याच्यामुळे आपापसामध्ये कुठलीही विष न पेरू देता एक चांगल्या समाजाच्या निर्मितीसाठी आपण सर्वजण प्रयत्नशील राहूया. आपण सर्वांनी या नाटकाचा आनंद घ्यावा आणि पुन्हा एकदा वाचन संस्कृतीच्या माध्यमातून शिवराय आणि संभाजीराजांचा आदर्श आपल्या जीवनामध्ये घ्यावा एवढी एक अपेक्षा मी या निमित्ताने व्यक्त करतो. सुनील भाऊ, मराठी बाणा आणि सर्वच त्यांच्या सहकाऱ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद सर. तुझा निकारा माझी फुंकर एक होऊ दे एक होऊ दे, तुझा निकारा माझी फुंकर एक होऊ दे एक होऊ दे, तुझी जिद्द आणि माझी ठोकर एक होऊ दे एक होऊ दे. मस्जिद असू दे रामासाठी आणि मंदिर अल्लासाठी, तुझी झोपडी आणि माझे घर एक होऊ दे एक होऊ दे एक होऊ दे एक होऊ दे. हा आशावाद घेऊन ही जिजाऊ रथयात्रा या ठिकाणी आली. या सर्वांचे आपण साक्षीदार झालात. म्हणून या प्रसंगी मी सुनील किशोरभाऊ तरुण यांना विनंती करतो आहे की या प्रसंगी उपस्थित मान्यवरांचा आभार व्यक्त करण्याकरता आपण यावं.
एक मिनिट. या ठिकाणी या भव्य दिव्य अशा प्रकारच्या कार्यक्रमाचं जे आयोजन करण्यात आलेलं आहे मराठा सेवा संघाच्या वतीनं, त्याच्या मागे जी व्यक्ती आहेत ते म्हणजे आमचे मराठा सेवा संघाचे अध्यक्ष सुनील भाऊ तरोणे आणि त्यांची टीम. तर सुनील भाऊंच्या या प्रयत्नामुळे, कष्टामुळे या ठिकाणी आज चार पाच हजारांचा जनसमुदाय जमलेला आहे आणि मराठा सेवा संघाच्या विचारातून या ठिकाणी परिवर्तनासाठी सगळी तयारी सुनील भाऊंनी केली. त्यांचं सत्कार, त्यांचा सन्मान होणं अत्यंत गरजेचं आहे. मी आदरणीय सौरभदादा खेडेकर, अरविंदराव गावंडे साहेब आणि संभाजी ब्रिगेड जिजाऊ ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी सुनील भाऊंचा या ठिकाणी सत्कार करावा, स्वागत करावं. आणि त्यांची मराठी बाणा ही जी टीम आहे ते सुद्धा या ठिकाणी येतील, त्यांचाही सत्कार या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. त्या त्यांच्या सर्व टीमनी सुद्धा या ठिकाणी यावं. सुनील भाऊंचा सत्कार शिवश्री सौरभ दादा खेडेकर, अरविंदराव गावंडे साहेब आणि सर्व मंडळी करतील.
उद्धवजी मेहेंदळे, कृष्णा भाऊ, आमच्या बेदुरकर ताई आणि सगळे ही जी टीम आहे आणि मराठी बाण्याचे जे प्रमुख आहेत त्यांनी पण स्टेजवर यावं, कारण ही रथयात्रा जेव्हापासून गोंदिया जिल्ह्यात एंट्री झाली तर पहिल्यांदा धाबे टेकडी येथे प्रचंड मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आमचं स्वागत झालं. त्याच्यानंतर झरपडा, इरपळा, त्याच्यानंतर अर्जुनी मोरगाव, बाराबाटी आणि आता नवेगाव बांध या प्रत्येक ठिकाणी जाऊन या लोकांनी जी मेहनत घेतलेली आहे त्या ठिकाणी लोकांना सांगितलेलं आहे. कोळी समाज, मुस्लिम समाज, पवार समाज असे वेगवेगळ्या समाजातल्या लोकांनी भजन वगैरे करून हे सगळं आम्हाला केलंय. त्या निमित्तानं हा सत्कार या ठिकाणी आहे. आणि मराठी बाणाचे सगळे तरुण एकदम छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या वेशभूषेमध्ये आहेत, शिवजयंती पण चांगली घेत आहेत असे आम्हाला समजलेलं आहे. हा एक वैचारिक वारसा हे लोक जपत आहेत, त्यांचा सुद्धा या ठिकाणी आम्ही सत्कार करतो आहे. या उद्धव भाऊ, या तुम्ही पण जा कृष्णा भाऊ, खूप चांगलं संचालन आणि मगापासून तुम्ही पण मेहनत करताय. तुमच्या मराठी बाणाचे
चेतन भाऊ नाकाडे सचिव, तसेच आमचे शेखरभाऊ गावलकर, परागभाऊ कापगते, आपण कृपया स्टेजवर यावं.
सौरभ दादा सगळ्यांचा सत्कार या ठिकाणी करतील. या या तिकडे. आमची ही रथयात्रा आणखी पुढे जाणार आहे, त्यामुळे आम्हाला उद्या सकाळी उठून परत ही रथयात्रा सुरू करायची आहे. उद्या भंडारा जिल्ह्यात आम्हाला गोंदिया जिल्हा करून पोचायचं आहे, परवा नागपूर आहे, असं करत करत पुण्याला जायचं आहे. त्यामुळे आम्ही सगळे यात्रेकरू थोडा वेळ या ठिकाणी आपल्यासोबत थांबू शकलो. आता मात्र आम्हाला पुढे जावं लागेल, त्यासाठी आपण सगळ्यांनी आम्हाला परवानगी देखील द्यावी. आपल्या सर्व या परिसरातील उपस्थित नागरिकांचं पुन्हा एकदा जिजाऊ रथयात्रेच्या वतीनं आम्ही आभार व्यक्त करतो. खूप खूप धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद. आज नवेगाव बांध या ठिकाणी जिजाऊ रथयात्रेचे आगमन झालं आणि संपूर्ण महाराष्ट्रातच पिंजून काढून ही रथयात्रा पुन्हा पुण्याला जाऊन याचा समारोप होणार आहे. त्याचा आज सुवर्ण क्षण आज आपल्याला अर्जुनी मोरगाव तालुक्यात म्हणजे गोंदिया जिल्ह्यात आज पदार्पण झालं आणि त्यानिमित्तानं एक दुहेरी उद्देश नाटकाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित सौरभ दादा खेडेकर, जे ज्यांच्या संकल्पनेतून ही जिजाऊ रथयात्रा आपल्या गावामध्ये आली. फुले शाहू आंबेडकर विचारधारा, जिला आपण पुरोगामी विचारधारा म्हणतो, ज्यात माणसाला महत्व दिल्या जातो, जात धर्माला महत्व दिल्या जात नाही, आणि हीच विचारधारा या महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात जी आपल्या महापुरुषांनी पेरली, जी संतांनी पेरली, तीच विचारधारा पुन्हा ह्या जिजाऊ रथयात्रेच्या माध्यमानं रुजवण्याकरिता ही रथयात्रा या ठिकाणी पदार्पण झाली. त्या रथयात्रेसोबत आलेल्या सर्व मराठा सेवा संघांच्या पदाधिकाऱ्यांचं मी शाब्दिक या ठिकाणी स्वागत करतो. आणि या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून प्रामुख्याने या परिसरातील नामवंत पदाधिकारी सर्वच, मी नाव घेत नाही, सर्वच या ठिकाणी उपस्थित झालं, त्यांचं मी या ठिकाणी शाब्दिक आभार मानतो. आपण सर्व ज्यांनी या विचारधारेला स्वीकारण्याकरिता किंवा मान या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नाटकांमधून काहीतरी विचार घेऊन पुढे समाज घडवण्याकरिता जाण्याचा निश्चय केला, असे आपण सर्व शिवप्रेमी या ठिकाणी उपस्थित झाला, तुमचंही मी आभार मानतो. आणि या ठिकाणी हे उद्घाटनीय कार्यक्रम थोडक्यात संपलं असं मी अध्यक्षांच्या परवानगीने जाहीर करतो.
धन्यवाद सर्वांचा खूप खूप आभार. सर्व उपस्थित पाहुण्यांचा मी खूप खूप आभारी आहे, तुम्ही इथे उपस्थित झाले त्याबद्दल. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय.
व्हॉलेंटियर्स कृपया इकडे या, आपल्याला चेअर्सची रिअरेंजमेंट.
सर्व उपस्थित प्रेक्षकांचा आम्ही इथं खूप खूप आभार व्यक्त करतोय. प्रेक्षकाशिवाय कुठलाच प्रोग्राम सक्सेस होत नसतोय. राजा.